अखेर निफाड पंचायत समिती सभापती व उपसभापती यांनी घेतली लासलगावच्या समस्यांची दखल. पंचायत समिती निफाडच्या सभापती रत्ना संगमनेरे व उपसभापती संजय शेवाळे यांनी लासलगाव शहर विकास समितीच्या सदस्यांसमवेत शहरातील आदिवासी हाऊसिंग सोसायटी, पिंजार गल्ली, निमगाव रोड, सर्वे नंबर त्र्याण्णव, संजय नगर येथील सार्वजनिक नादुरुस्त शौचालय, तुंबलेल्या गटारी, ठिकठिकाणी कुजलेला कचरा यांची सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत यात विशेषतः शहरातील महिलांनी पिण्याचे अशुद्ध पाणी पुरवठा, पाण्याची अनिश्चित वेळ या समस्यांचा पाढा वाचला.
दोन मध्ये बांधले.
नाही ताई, मी काय म्हणतो, संडाशी राहू द्या, पण मोजके ठेवा. नाही लासलगावचा बाजार आहे, संडाशी किती आहे पहा बरे या.
काहीच गरज नाही संडासीची.
बरोबर, ते आडव्या संडाशी आहे ना, त्या ठेवा. हे काय आहे?
पडी ते माझ्या मा- पडी पडी तुम्हाला विनंती करून सांगतो, फक्त आम्हाला इथून रोड द्या आणि हे संडाशी लांब बाकी आमचं काहीच नाही.
सोय आहे. आणि हे बघा ताई, यांना बेघर भेटेल, यांना जागा सुद्धा नाही, जागा सुद्धा नाही.
हा, आम्हाला वापरच नाही. प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम?
साठ भाग आहे आपल्या गावात.
असं आम्हाला आठही दिवस वाटलं नाही प्रॉब्लेम.
साठ भाग.
बरं साहेब, आणि तुमचं ते बी सांगा, पाठीमागे किती वेळा पाणी येतं?
पाणी पूर्व सूचना ही कधीच नसते.
पाठीमागे किती वेळा पाणी येतं आपल्या?
पाठीमागे भरपूर वेळेस पाणी, दोन दोन तीन तीन वेळेस पाणी.
दोनदा पाणी येतं.
नाही, पाणी सोडणार कोण आहे त्याला बोलवा ना काय.
आणि आमच्या गटारी पाहून घ्या तुम्ही, गटारी कशा आहे, चोवीस तास डास आहे आमच्या घरामध्ये.
नाही, पाणी सोडणार कोण आहे? मग पाठीमागे येतं, इकडे नाही येत का?
अजिबात स्वच्छता नाही, साफसफाई नाही.
बोलवा. कोण आहे?
काढल्यानंतर भरायला कोणी येत भरायला जे.
महिलांच्या समस्या ऐकून सभापती व उपसभापती झाले हैराण. त्यांनी प्रशासक सुधाकर सोनवणे व ग्रामसेवक शरद पाटील यांना तत्काळ समस्या सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी सचिन होळकर, प्रकाश पाटील, प्रवीण कदम, विकास कोल्हे, बबनराव शिंदे, धर्मेश जाधव, किशोर व्यास, राजेंद्र कराड, अनिल अबड, राजेंद्र जाधव, संदीप उगले, महेश बकरे, दिनेश जोशी, मयूर झांबरे, सोनू मोरे, संकेत वाळेकर, संतोष पवार, रोहित पाटील, देवेंद्र भावसार, मुन्ना शेख, अनवर शेख आदींसह नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.